आणि मतदारांना काय आव्हान असेल?
आज थंडी आहे पण तरीसुद्धा आपण बूथवरती बघितलं तर लोक येतात आहे आणि मला वाटतं लोकांचा प्रतिसाद एकदम चांगला आहे.
काय विजयाचा विश्वास आहे का? आता गेल्या आठ दिवसात तुम्ही चांगली मेहनत केलेली आहे आणि मतदार राजांना आव्हान देखील केलंय, आता मतपेटीमधून ते बाहेर येईल.
गेल्या आठ दिवसापासून नाही, पण निवडणूक विधानसभेची झाल्यानंतर वर्षभरापासून आम्ही रस्त्यावरती आहे आणि जिथं जिथं आम्ही बैठका सभा जिथं घेतल्यात त्याच्यामध्ये लो सर्व लोकांचा प्रतिसाद एकदम चांगला आहे.
मात्र वरिष्ठ कुठला वरिष्ठ
भैयासाहेब, रात्री बीड शहरामध्ये काही ठिकाणी पैसे वाटप केल्याचे देखील प्रकार समोर आले आहेत आणि या संदर्भात तक्रार देखील करण्यात आली आहे आणि त्या पैसे वाटणाऱ्यांकडे एका विशिष्ट पक्षाचे चिन्ह देखील आढळून आले.
बीड शहरामध्ये पैसे वाटप असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. पक्षाचं बॅनर देखील होता.
मला काल पण तो व्हिडिओ पण माझ्याकडे आलेला आहे, त्या संदर्भातलं मी प्रशासनाला ह्या संदर्भातलं बोललेलो पण आहे तिथे मी, आणि प्रशासनाने दखल घेतली की नाही आत्ता मला कळेल, पण जो प्रकार आणि जो व्हिडिओमध्ये जे लक्षात येते की एक पक्षाचं त्याच्यामध्ये पॉम्पलेट तिथं सापडलेलं आहे आणि कशा पद्धतीने एखादा हताश झाल्यानंतर लोक निवडणूक घसरल्या हातातून गेल्यानंतर हा प्रकार दिसून येतो.
मात्र
भैयासाहेब,
साहेब, सांभाळलेली आहे.
प्रचाराची कमान ही तुम्ही एकट्याने सांभाळलेली होती. दुसऱ्या पक्षाचं जर बघितलं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बीडच्या मैदानात आले होते, आरोप प्रत्यारोप झाले, मात्र तुमच्या पक्षाचा कुठलाही वरिष्ठ पातळीवरचा नेता आला नाही, एकट्याने प्रचाराची कमान सांभाळली.
नाही नाही मी एकटा नव्हतो, माझ्यासोबत लोक होते, सलीमभाई माझ्यासोबत होते, आमच्या पक्षाचे अध्यक्ष माझ्यासोबत होते आणि लोक सोबत असल्यावर काय आहे, जर मला असं वाटतं त्यांचे लोक त्यांच्या अडचणीत आहेत म्हणून त्यांचे वरिष्ठ लोकांना त्यांनी वारंवार तिथं बोलवलं.
जे काही बोगस मतदान आहे,
माझं पूर्णपणे बोगस मतदानावरती लक्ष आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी ते जे मतदान जिल्ह्याभरातून जे काय गावातून बोगस मतदान त्याची यादीसुद्धा तयार आहे. म्हणून माझी जे बोगस मतदार आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही काळजी घ्या बीड शहरामध्ये येताना.
वैभव नाईक गेल्याच्या नंतर त्यांनी बॅगांमध्ये पैसे आणले होते,
नाही ते काही बघितलं नाही.
भैयासाहेब, क्षीरसागरांची प्रतिष्ठा क्षीरसागरांची प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये लागलेली आहे, काय विश्वास असणार यांना?
मग त्यांनी आरोप केला कसं?
आमची प्रतिष्ठा नाही, ही सर्वसामान्य लोकांची प्रतिष्ठा आहे.
भैया, आपण जर बघितलं तर आपण नगरपालिकाची अनेक निवडणूक बघितली, पण ह्या निवडणुकीला मुख्यमंत्र्यांनीच सभा घेतली शेवटच्या दिवशी.
मी तुम्हाला सांगितलं ना की त्यांचे जे नवीन लोक जे त्यांनी घेतलेले आहेत तर ते अडचणीत असल्यामुळे त्यांनी वारंवार त्यांच्या पक्षश्रेष्ठींना बोलले असेल, त्याच्यामुळे ते आले असतील.
क्षीरसागर कुटुंबामधले तुम्ही एकीकडे होते, संपूर्ण कुटुंब एकीकडे होते, याकडे कसं बघता तुम्ही?
तुम्ही वारंवार हाच प्रश्न विचारतात, पण आता प्रत्येक निवडणुकीमध्ये उत्तर लोक देतात ह्याचं.
भैयासाहेब, आपण जर विकासाच्या प्रश्नाबरोबर क्षीरसागर मुक्त नगरपालिका असं सुद्धा पक्षाकडून ठरवण्यात आलं होतं, काय नेमकं कारण आहे क्षीरसागर मुक्तचा नारा विरोधी पक्षाकडून दिला जातो?
मला वाटतं मी लहानपणापासून बघतो, वीस पंचवीस वर्षापासून हाच नारा चालतो, पण क्षीरसागर असेल, जो काम करेल तो टिकेल.
Yes.
Okay.
Thank you.